या ठिकाणी स्वागत करतोय, अभिनंदन करतोय, आभार मानतोय. 15 ऑगस्ट 1947 ला हा देश स्वतंत्र झाला. 16 ऑगस्ट 1947 ला अण्णाभाऊ साठे या विधिमंडळावरती मोर्चा करतात आणि ये आजादी झूठी है, देश की जनता फूटी है, अशा पद्धतीने या ठिकाणी या व्यवस्थेला अण्णाभाऊ साठे जाब विचारतात. कारण अण्णाभाऊ साठेने त्याच्याही पुढे जाऊन म्हणलेलं आहे, ही न्याय व्यवस्था काय काय
आज यासाठी इथं उपस्थित झालेले आहे. आम्ही आदरणीय सत्वजी कच्चे साहेबांचं सुद्धा आमच्या सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं मनापासून अंतःकरणपूर्वक.
2024 रोजी या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने या देशातले जे SC ST आहेत, या SC आणि ST या समाजाच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं अशा पद्धतीचा या ठिकाणी कायदा करावा अशा पद्धतीचे आदेश त्यांनी प्रत्येक राज्याला दिलेले आहेत. कायदा करण्याचा अधिकार हा फक्त केंद्र शासनाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने न्याय द्यायचा असतो, परंतु केंद्र शासनाने आणि तशा पद्धतीनं कायदा करायचा असतो, परंतु सर्वोच्च न्यायालयानेच या ठिकाणी हा अधिकार घेऊन अशा पद्धतीनं या ठिकाणी जो त्यांनी जो आदेश या ठिकाणी केलेला आहे तो पूर्णपणे आज या ठिकाणी चुकीचा असून सर्वोच्च न्यायालयाने केलेला आदेश हा या तमाम हिथं असणाऱ्या या ठिकाणी SC, ST, OBC, NT, VJNT, minorities अशा 85% बहुजनाला या ठिकाणी तो मान्य नाही. कारण जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. 100% या ठिकाणी जे आरक्षण आहे ते संविधान करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं असणाऱ्या जातीच्या या ठिकाणी असणाऱ्या आधारावरती प्रत्येकाला ज्याची जेवढी संख्या असेल तेवढ्या संख्येनं हे आरक्षण जर खऱ्या अर्थानं दिलं तर आरक्षणाचा प्रश्नच या देशामध्ये या ठिकाणी निर्माण होणार नाही. परंतु इथल्या असणाऱ्या व्यवस्थेनं, इथं असणाऱ्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं व्यवस्थेनं जातीच्या उतरंडीमध्ये हे आरक्षणाचा धोका खऱ्या अर्थानं निर्माण केलेला आहे. आणि इथं असणारा आमचा मराठा बांधव मग आरक्षण मागतोय, आमचा मुस्लिम बांधव आरक्षण मागतोय, आमचा लिंगायत समाज आरक्षण मागतोय, आमचा धनगर समाज आरक्षण मागतोय, परंतु हे आरक्षण इथली व्यवस्था देताना दिसत नाही. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की नव्या सूचीमध्ये या प्रत्येकाला शेड्यूलच्या नव्या सूचीमध्ये प्रत्येकाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्थान देऊन प्रत्येकाच्या जातीनिहाय जनगणना करून प्रत्येकाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्माला सामान्य हक्क आणि अधिकारानं हे आरक्षण द्यावं अशा पद्धतीची या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. आज देश पातळीवरती खरं तर बहन या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या या ठिकाणी सर्वेसर्वा बहन कुमारी मायावती असतील, त्याच पद्धतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राजरत्न आंबेडकर साहेब असतील, बहुजन क्रांती मोर्चाचे माननीय वामन मेश्राम साहेब असतील, अशा चंद्रशेखर आझाद असेल, वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय आमचे बाळासाहेब आंबेडकर असतील, या तमाम आंबेडकरवादी विचारधारेच्या सर्व समतावादी या ठिकाणी नेते मंडळींनी आणि आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी या देशातल्या SC ST OBC NT आणि VJNT अशा 85% बहुजनांच्या वरती जर भविष्य काळामध्ये या व्यवस्थेनं जर घाला घालून आमच्या हक्काने अधिकाराच्या या ठिकाणी मागणीचा आणि आमच्या नरडीचा जर घोट हे सरकार घेत असेल तर त्या सरकाराच्या नरडीचा घोट घेण्याची तयारी आज खऱ्या अर्थानं आमच्यासारखं बहुजन परिवर्तनवादी विचारधारेच्या सर्व कार्यकर्त्यांनी ही तयारी ठेवलेली आहे. अशा पद्धतीच्या विचारानं जर SC STच्या वर्गीकरणाचा हा मुद्दा जर त्यांनी या ठिकाणी तो संपुष्टात आणून जर या ठिकाणी जर तो कायदा रद्द नाही केला तर या पुढच्या काळामध्ये आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा करावं लागेल अशा पद्धतीच्या सर्व बहुजन समाज संघटनेच्या वतीनं इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.